मिरज शहर पोलिसांची मोठी कामगिरी, अट्टल दुचाकी चोरट्यास केली अटक, 2.5 लाखाचा मुद्देमाल हस्तगत, एकूण 7 गुन्हे उघडकीस. मिरज शहर व परिसरात गेल्या काही महिन्यांपासून वाढलेल्या मोटरसायकल चोरींचा छडा लावत मिरज शहर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत एकूण 7 गुन्हे उघडकीस आणत आरोपी अजय बाळासो पटकारे, वय 43, राहणार चिवारे मळा, सदर बाजार, कोल्हापूर याला अटक करण्यात आली आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर मॅडम व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, निलेश कदम, झाकीर काझी, राजेश गवळी, श्रीकांत केंगार व दीपक परीट यांच्या पथकाने केली. गुन्हे उघडकीस आणताना पोलिसांनी अजय पटकारे याच्यावर संशय बळावल्याने त्याचा शोध घेतला. 11 सप्टेंबर 2025 रोजी हिरा हॉटेल चौक येथे मिरज येथे तो एका संशयास्पद मोटरसायकलसह फिरताना आढळून आला. पोलिसांनी सापळा रचून त्याला अटक केली. चौकशीत त्याने मिरज व परिसरातील 7 मोटरसायकल चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून एकूण 2,30,100 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यात विविध कंपन्यांच्या 7 मोटरसायकली व रोख रक्कम समाविष्ट आहे. उघडकीस आलेले गुन्हे मिरज, तासगाव, सांगली येथील पोलीस ठाण्यामध्ये नोंदवले गेले होते. सदर आरोपीस प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मिरज यांच्यासमोर हजर करण्यात आले असता त्यास 13 सप्टेंबर 2025 रोजी पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलीस अधिक तपास करीत आहेत. गणेश उत्सव व ईद ए मिलाद या सणाच्या काळातही गुन्हे प्रकटीकरण पथकाने तपास थांबवला नाही, हे विशेष. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनामुळेच ही मोठी यशस्वी कारवाई शक्य झाली.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज आमच्याकडे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षिका कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रासकर साहेब आणि DB पथकाचे इन्चार्ज API Gadekar साहेब यांनी एक चांगली कामगिरी केलेली आहे, ज्यामध्ये एकूण 7 मोटरसायकल ज्या आहेत त्या आम्ही चोरी झालेल्या 7 मोटरसायकल आम्ही हस्तगत केलेल्या आहेत. मागील काही कालावधीपासून मिरज शहरामध्ये विविध ठिकाणी दुचाकी चोरीचं प्रमाण वाढलेलं होतं. सदर चोरीला आळा घालण्यासाठी माननीय SP सरांच्या ज्या सूचना होत्या त्यावर हुकूम काम करून DB team Miraj यांनी एक चांगलं डिटेक्शन इथं केलेलं आहे, ज्यात एकूण 7 मोटरसायकल, 5 मिरज शहर पोलीस स्टेशन येथे चोरी झालेल्या, एक तासगाव पोलीस ठाणे तसेच एक सांगली शहर पोलीस ठाणे, अशा 7 मोटरसायकल रिकव्हर केल्या, ज्यामधला आरोपी जो आहे तो रेकॉर्डवरील आरोपी आहे.
अजय बाळासो तटकरे असं या आरोपीचं नाव आहे. यावर यापूर्वी सुद्धा गुन्हे दाखल आहेत सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. एकंदरीत गणेशोत्सव तसेच हजरत मोहम्मद पैगंबर जयंती इत्यादी महत्त्वाचे बंदोबस्त असताना सुद्धा डीबी पथकाने ह्यामध्ये अतिशय चांगली मेहनत करून व्यवस्थित सापळा रचून आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्या ताब्यातून 7 मोटरसायकल सुद्धा हस्तगत करण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो आहोत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.